आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या आज उद्याच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की अर्जुन आर्याला खरं सांगून घरी येतो. अमोल आणि आप्पी वाट बघून झोपलेले असतात. तेव्हा तो दोघांच्या उशापाशी जातो, त्यांच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि त्यांना वचन देतो की बाबा आजपासून तुला कुठेच कमी पडणार नाही, बाबाच्यानी जेवढं होईल तेवढं सगळं बाबा तुझ्यासाठी करणार, असं अमोलच्या डोक्यावर हात फिरवून करत असतो. आप्पीलासुद्धा म्हणतो की आप्पे, इथून पुढं आपण सगळेजण एकत्र राहू, असं म्हणून तो अमोलला पालथा झालेला असतो तो सरळ करतो. त्याचा हात अवघडेल म्हणून तो त्याला सरळ करायला लागतो. इतक्यात आप्पीला जाग येते आणि आप्पी विचारते की काय झालं अर्जुन? तेव्हा अर्जुन खुणवूनच सांगतो की तू, मी आणि अमोल आता कायमचे एकत्र. हे बघून आप्पीला रडायला येतं आणि ती त्याच्याकडे बघून हसते. अर्जुन त्याच्यापुढं हात देतो आणि आप्पी त्याच्या हातात हात घेऊन अमोल समोर ठेवतात. ते खूप खुश असतात. रात्र होते, सगळेजण झोपतात. सकाळ झाल्यानंतर अर्जुन आप्पीसाठी लवकर जाऊन मोगऱ्याची फुलं आणतो, कारण आप्पीला मोगऱ्याची फुलं खूप आवडत असतात. आप्पी ती फुलं बघून खूप खुश होते. अर्जुन आप्पीला फुलं देतो आणि म्हणतो की आप्पे, आजपासून आपल्या आयुष्याची नवीन सुरुवात इथूनच करूया. आणि तो तिच्या हातात फुल देऊन हात हातात घेत असतो. इतक्यातच आप्पी म्हणते की अरे अमोल उठेल, तर अर्जुन म्हणतो नाही तो झोपलाय. अमोल मोठ्याने बोलतो की नाही बाबा, मी खरंच झोपलाय, तुमचं चालू असू द्या. हे बघून आप्पी अर्जुन धक्का बसतो आणि ते दोघं हसायला लागतात. ते झाल्यानंतर सगळेजण नाश्त्याला बसलेले असतात. तेव्हा आप्पी तिच्या बॅगमध्ये मोगऱ्याची फुलं घेऊन चाललेली असते. सगळं चालू असताना दिप्या म्हणतो की मोगऱ्याच्या फुलाचा वास येतो. तेव्हा मोना म्हणते की नाही अहो, हलव्याचा वास येत असेल. दिप्या म्हणतो नाही, मोगऱ्याच्या फुलाचा वास येतोय. आप्पी अर्जुन लाजून मान खाली घातलेली असते, तर कोणालाच काही कळत नाही. म्हणून कदम म्हणतात की कोणाच्या तरी तोंडावरची खुशी बघून आणि आनंद बघून कळत नाही आहे का कोणाकडं मोगऱ्याची फुलं येते. आप्पी म्हणते की हो बाबा, माझ्या बॅगमध्ये मोगऱ्याची फुलं आहेत, अर्जुनने दिलेत आम्हाला. अर्जुन म्हणतो की कदम बापू, आज मी सगळ्या घरातल्यांना सांगतोय की आमच्यात जे काही आहे आजपासून नवीन संसाराला सुरुवात झाली आहे. अमोल हे ऐकून म्हणतो की वा किती छान, माझे मा बाबा कायमचे एकत्र आले. तो नाचायला लागतो आणि म्हणतो की आज तर सेलिब्रेशन झालंच पाहिजे, मा बाबा तुम्ही दोघंसुद्धा कामावरून लवकर या. अप्पी म्हणते की बरं ठीक आहे, येते. अर्जुनसुद्धा म्हणतो ठीक आहे. दिप्यासुद्धा म्हणतो की बरं ठीक आहे, मग मी आजसुद्धा कामावरून लवकर येईल. सगळेजण आपापल्या मार्गाने निघून जातात. इकडे रुपाली वाट बघत बसलेली असते. रुपाली काहीच न करता अशीच बसलेली असते. म्हणून स्वप्नील येतो आणि विचारतो की रुपाली डब्बा दे जेवणाचा, मला जायचं आहे. रुपाली बोलते की नाही, अजून मी नाश्ता नाही बनवला. स्वप्नील म्हणतो की का नाही बनवला? रुपाली म्हणते की अहो अजून व्हायचं काय राहिले 7 वर्ष, ज्यांच्यासाठी आपण त्यांच्यापासून लांब राहिलो आणि भाऊजी त्यांच्यासोबत व्यवस्थित कसे वागू शकतात हे तुम्हाला तरी पटतंय का? स्वप्नील म्हणतो की रुपाली तू शांततेत घे, ते त्यांच्या आयुष्याचा निर्णय त्याला घेऊ दे, आपल्याला काय करायचं याचं, आणि आप्पी अर्जुन एकत्र आले तर ते त्यांच्यासाठी चांगलंच आहे, तू यापासून लांब राहा.
तो तिथून निघून जातो आणि म्हणतो की हो, मला व्हिडिओ कॉल करायचा जेवायच्या वेळेस. तेव्हा रुपाली बोलते की ठीक आहे. स्वप्नील तिथून निघून गेल्यानंतर रुपाली मनाशीच म्हणते की हे एवढं यांना सगळं सोपं वाटलं का? मी बघेनच त्यांना कसं वेगळं करायचं ते. अर्जुन आपल्या चौकीत जातो, चिंचुकेला भेटतो, चिंचुकेकडून एक फाईल मागतो. तर चिंचुके बोलतो की अहो, फाईल ती आर्या मॅडमांनी नेली आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की बरं ठीक आहे, आर्या मॅडमांकडून आणा. तेव्हा चिंचुके त्याला सांगतो की अहो, आर्या मॅडम आल्याच नाहीत ऑफिसमध्ये. अर्जुन म्हणतो की का, काय झालं? चिंचुके बोलतो माहीत नाही, तशा त्या कधीच वेळ करत नाहीत, त्या तुमचीच तर माहीत आहे त्यांना, 5 मिनटं सगळेच आधी येतात. यावर अर्जुन म्हणतो की चिंचुके, मी तिला आप्पी आणि अमोलबद्दल आणि माझा निर्णय सांगितला आहे, ती जरा नाराज असेल, वेळ भेटला तर तू तिच्याशी फोन करून तिला बोलून आणि समजून घे. चिंचुके बोलतो की अहो साहेब, पण मी काय करणार ना, त्या तुम्हाला तुमचा निर्णय ठाम आहे का? अर्जुन म्हणतो की हो चिंचुके, माझा माझ्या निर्णयावर पूर्ण ठाम मत आहे. चिंचुके बोलतं की बरं ठीक आहे. इकडे आप्पी आपल्या गोड घेऊन कलेक्टर ऑफिसमध्ये गेलेले असते. गायतोंडे तिथे वाट बघत बसलेले असतात. गेल्या गेल्या आप्पी गायतोंडेंना मिठाई देते आणि गायतोंडे विचारतात की मॅडम, तुम्ही कशासाठी देताय? हे बघून आप्पी म्हणते की अहो, तुम्हाला माहिती आहे ना, जे मन चिंत ते सत्यात चित्त, असं झालं आहे. तुम्ही आधीपासून मला आमच्या नात्याबद्दल दिलासा दिला, तुटके फुटके नाते होते त्यालासुद्धा तुम्ही मला विश्वास ठेवायला लावला आणि याच विश्वासामुळे आज मी आणि अर्जुन कायमच एकत्र आलो आहे. गायतोंडे म्हणतात की मॅडम, ही तुम्ही खूप आनंदाची बातमी दिली, देव करो आणि तुमचा असं सुखाचा संसार कायम चालू, असं म्हणून आप्पी आणि गायतोंडेसुद्धा हसून आपल्या कामाला चालू करतात. इकडे मनी मेथीची भाजी घेऊन निवडत असते, पण मोनाला चपात्या लाटायला लावलेल्या असतात. मनी चिडते आणि म्हणते की तू मला कामाला लावतेस काय, आज बघ मी तुला कशी कामाला लावते ते, असं म्हणून ती मेथीची भाजी घेऊन निघणारच असते की इतक्यात अमोल येतो आणि म्हणतो की मोमा, तू का काम करतेस, तू चल इथून, आज सगळं फुयाजीच्या हातचं आपल्याला खायचं आहे, फुयाजी तुम्हाला येतं ते छान स्पेशल बनवा. मनी म्हणते की अरे मी काय बनवायचं? अमोल म्हणतो तुम्हाला काय येतं ते स्पेशल बनवा. मोनाला काम सोडायचं आहे, एक चांगला चान्स दिसतो म्हणून ती अमोलसोबत तयार होते जायला आणि म्हणते की हां हां फुयाजी, आज तुमच्या हातचं आम्हाला खायचं आहे, असं म्हणून तीसुद्धा तिथून निघून जाते. मनीला खूप राग येतो, ती भाजी आपटते आणि म्हणते की तुम्ही मला कामाला लावताय काय, थोडी कळ काढा मग मी तुम्हाला दाखवते. सगळेजण ऑफिसवरून येतात, सगळ्यांचा जेवणाचा प्रोग्राम बनलेला असतो. अमोल येऊन सांगतो की आज आपल्या सगळ्याला फुयाजीच्या हातचं खायला भेटणार आहे. हे ऐकून आप्पी म्हणते की अरे तू त्यांना कामाला का लावलंस? अमोल म्हणतो की मी नाही लावलं कामाला. तेव्हा ते आपलं जेवण घेऊन बाहेर आलेली असते. हे बघून सगळेजण खूप खुश असतात. मोना म्हणते की अहो तुम्ही एवढं सगळं केलं आहे, फक्त ती मनी परत येऊ नये. त्यावर दिप्या म्हणतो की अगं तुला आता तिचं नाव काढायची काय गरज होती? त्या बाईनं काय काय केलं आहे तुला माहीत नाही. त्या संकल्पना आणि मनीनं एक चान्स सोडला नाही घर तोडायचा. कसं कसं हा संसार काढला हे त्यांनाच माहीत आहे. तू हा विषय नको तिथे काढू नको. कदम म्हणतात की अहो जे ज्यानं केलं ते त्याला भेटलं, त्यांच्या कर्माची फळं त्यांना भेटली. योग्य वेळेला त्या संकल्पाला सुद्धा वेड लागला आणि तो दवाखान्यात गेला आणि मनीला सुद्धा तिच्या कर्माची शिक्षा भेटली. पण बापू म्हणतात की अहो पण हाय कुठं ती? कदम म्हणतात की अहो पण हाय कुठं ती, तिचा पत्ता काय? तर बापू म्हणतात माहीत नाही कुठं आहे पण लांब आहे. त्यानंतर मनी हे सगळं ऐकून तिला खूप राग येतो. ती गपचूप सगळं ऐकत असते. सगळेजण हसत असतात. तिचा विषय बदलून आपलं जेवण जेवायला लागतात. इकडे मनी किचनमध्ये जाते, रागाने फणफणलेली असते आणि म्हणते की तुम्ही माझ्या पोराला येड लावलं, तुम्ही फक्त बघा मी काय करते ते. एकदा जमीन जुमला माझ्या नावावर होऊ द्या, मग मी माझ्या बंट्याला बरा करून नाही ह्या घरात आणला तर मी नावाची मनी नाही. दिसते अडाणी पण भल्या भल्यांना पाजीन पाणी. थोडीशी कळ काढा, माझ्या पोराचा बदला मी घेणारच. मोना सगळीकडे बघत असते. मोना फुयाजीला जेवण घेऊन येऊन जेवायला वाढायला सांगते. सगळेजण आपापले खूप खुशीने जेवत असतात. अमोलसुद्धा खूप खुश असतो. अर्जुन आप्पीकडे बघून आपलं पुढचं आयुष्य खूप चांगलं जाईल असा दिलासा देत असतो. मनीला हे सगळं अजिबात बघवत नसतं म्हणून ती आतमध्ये निघून जाते आणि बंट्याला कसं सोडवायचं आणि जमीन जुमला कसा नावावर करायचा हा विचार करत असते. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.